जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, काही दिवसापूर्वी म्हणजे अत्यंत अगदी दोन तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्या व्हिडिओचा उद्देश होता की अहमदनगर म्हणजेच आताच अहिल्यानगर जिल्ह्यामधून श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव या ग्रामपंचायतीने त्यांच्या गावामध्ये कोल्ड्रिंक्स विक्रीवरती बंदी आणलेली आहे आणि त्यानिमित्तानं त्या ग्रामपंचायतीचं अभिनंदन करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला होता. त्याचबरोबर एक आवाहन केलं होतं की तुम्ही तुमच्या घरामध्ये असे कोल्ड्रिंक्स घेऊन येऊ नका, तुम्ही बाहेर गेल्यानंतर असे कोल्ड्रिंक्स घेऊ नका. असे केमिकलयुक्त कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा नैसर्गिक कोल्ड्रिंक्स म्हणजेच आपला ताक आहे, लस्सी आहे, ऊसाचा रस आहे, लिंबू पाणी आहे, असे कोल्ड्रिंक्स तुम्ही घ्या आणि या उन्हाळ्यामध्ये स्वतःला स्वतःचं प्रोटेक्शन करा, स्वतःला थंड ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं की आपल्या शरीराला अपायकारक अशा कोल्ड्रिंकपासून दूर राहा. परंतु मित्रांनो, जेव्हा हे आवाहन केलं त्यानंतर आम्ही आमचे जेव्हा मित्र सर्वांसोबत बसलो तेव्हा एक विचार मनामध्ये आला की आपण फक्त आवाहन न करता काही कृती कार्यक्रम हातामध्ये घ्यायचा का, आणि त्याचाच एक भाग म्हणून येणाऱ्या शिवजयंतीपासून म्हणजे एकोणीस फेब्रुवारी जी शिवजयंती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर कित्येक देशांमध्ये साजरी केली जाते, या शिवजयंती जयंतीचं निमित्त साधून आम्ही या दिवसापासून आनंदी परिवार फाउंडेशनच्या माध्यमातून आणि सर्व लोकसहभागातून सर्व मित्र, सर्व नातेवाईक, सर्व आनंदी परिवारचे सभासद यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आम्ही सर्व लोकांना मोफत लिंबू पाणी वाटप करणार आहे. म्हणजेच लिंबू सरबत आपला जो आहे तो एकोणीस फेब्रुवारीनंतर सर्वांना मोफत मिळणार आहे. पण हे कुठून सुरू करत आहोत तर आनंदी परिवार फाउंडेशनच्या ऑफिसच्या बाजूला असणाऱ्या मराठा भेळ आणि मराठा चहा या प्रिमायसेसमधून या लिंबू पाण्याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, जसा हा प्रस्ताव सुरू झाला, प्रस्ताव ठेवला गेला, प्रस्ताव मान्य झाला आणि त्यानंतर सर्व मित्रांनी एक प्रॉमिस केलं, आम्हाला एक आश्वासन दिलं आहे की यासाठी जो खर्च येतो, मित्रांनो हे फाउंडेशन मार्फत चाललेलं आहे, यासाठी खर्च येणारा म्हणजे तुमचा साखरेचा खर्च आहे, लिंबू असणार आहे किंवा इतर काही खर्च आहेत, या गोष्टींसाठी आमचे सर्व मित्र आपापल्या परीने तिथं साखर देणं, लिंबू देणं या गोष्टी करत आहेत. त्याचबरोबर काही लोकांनी असाही प्रस्ताव मांडला की सर आमचे वाढदिवस आहेत, मुलांचे वाढदिवस आहेत किंवा इतर घरामध्ये काही चांगले उपक्रम असतील, अशा वेळेस आम्ही तो खर्च जो इतर ठिकाणी जो जास्त खर्च करतो त्याऐवजी या उपक्रमासाठी आम्ही आमच्या बाजूने मदत करू. आणि मित्रांनो, खरंच छान वाटलं की एक पाऊल आम्ही उचलण्याचा विचार फक्त केला तरीसुद्धा मदत करणारे आणि सहकार्य करणारे एवढे लोक समोर आले. सर्वांना मी आवाहन करतो की एकोणीस फेब्रुवारी दुपारी चार वाजता मराठा भेळ मराठा चहा या ठिकाणी सर्वांनी या दिवशी उद्घाटन होणार आहे या उपक्रमाचं. या ठिकाणी आपण सर्वांनी हजर राहावं आणि मराठा भेळ आणि मराठा चहातर्फे आनंदी परिवार फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू केलेल्या उपक्रमासाठी सर्वांनी आपली उपस्थिती दर्शवावी आणि एक वेगळ्या प्रकारे शिवजयंती आपण साजरी करूयात. आणि मित्रांनो, तो एक दिवसासाठीचा उपक्रम नसेल, तिथून पुढे कंटिन्यू तिथे दररोज हे लिंबू सरबतचं वाटप होणार आहे. आणि त्याचबरोबर सर्वांनाही आवाहन करेल, तर तुम्हालाही वाटल्या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे तर आनंदी परिवार फाउंडेशनचे तुम्ही सहकार्य आनंदी परिवार फाउंडेशनशी संपर्क करू शकता आणि तुमचा सहभाग या उपक्रमामध्ये नोंदवू शकता. तर सर्वांना पुन्हा एकदा येणाऱ्या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्ही सर्वांनी आनंदी राहावं, तुमचा परिवार आनंदी परिवार बनावा या शुभेच्छा देतो. धन्यवाद.